एक होता राजू. तो छोट्या गावात जन्मलेला. गरीब घरात, फक्त एक जुनी टेबल, जुने पुस्तक, एक दिवा. जवळजवळ विस्त चाललेला. राजू रोज रात्री सगळं काम करून दिवसात थकलेला, पण उभा राहायचा टेबलवर आणि अभ्यास करायचा. तो डोळे थकलेले, हात थकलेले, पण मन कधीही थकलेले नव्हते. लोक हसत. सगळे म्हणायचे, तुझ्यासारखा गरीब काही होणार नाही. पण राजूला फरक पडत नव्हता. त्याला फक्त माहीत होतं, मेहनत, चिकाटी आणि आत्मविश्वास हेच यश देतात. सकाळी 5 वाजता उठणे, रात्री पुन्हा 3 तास अभ्यास. वर्षानुवर्षे संघर्ष. कधी अपयश आले, कधी लोकांनी हात टेकायला सांगितले. पण राजूने हार मानली नाही. त्याने ठरवलं, माझं स्वप्न कधीही मृत नाही होणार. एक दिवस पोलीस भरतीची परीक्षा. तो परीक्षेच्या हॉलमध्ये उभा होता. मनात धडधड, हात थरथरत होते. पण त्याने स्वतःला शांत ठेवले. प्रत्येक प्रश्नावर लक्ष केंद्रित केले आणि शेवटी सर्वोत्कृष्ट गुणांनी पास झाला. त्याचा स्वप्न साकार. आज राजू फक्त पोलीस नाही. तो लोकांना सांगतो, तुमच्या परिस्थितीवर लक्ष ठेवू नका. प्रत्येक अपयशाला शिक्षण समजा. प्रत्येक संघर्षाला साधन समजा. मेहनत, जिद्द आणि विश्वास तुमच्या स्वप्नांना सत्यात बदलू शकतात. राजूची गोष्ट डोळ्यात पाणी आणते, हृदयाला झळकवते आणि लगेच मेहनत करायला भाग पाडते. ही गोष्ट फक्त एक गोष्ट नाही, ही तुमचं भविष्य बदलण्याची ताकद आहे. जिथे तुम्ही थांबता, तिथेच पुन्हा सुरुवात करायला शिकवते. जिथे तुम्ही हार मानता, तिथेच उभं राहायला शिकवते. जिथे तुम्ही थकता, तिथेच पुन्हा ऊर्जा मिळवायला शिकवते. राजूचा संघर्ष, त्याची जिद्द, त्याची मेहनत हे तुम्हाला शिकवते, तुम्ही जे ठरवले ते तुम्ही मिळवू शकता. कोणतीही परिस्थिती, कोणताही अपयश, कोणताही अडथळा तुम्हाला थांबवू शकत नाही. आणि आता मी तुम्हाला खरा मोटिव्हेशन देतो. तुम्ही PSI, police भरती किंवा कोणतीही स्पर्धा परीक्षा देत असाल, ही 100% प्रेरणा तुमच्यासाठी आहे. फक्त या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांनाही शेअर करा. कारण मेहनत, जिद्द आणि आत्मविश्वास तुम्हाला तुमच्या स्वप्नांपर्यंत घेऊन जाणार आहे.